थंडीसाठी चांगला साबण कोणता आहे? रोजच्या आंघोळीच्या साबणामध्ये ना बऱ्याच जणींना खूप प्रश्न असतात. मी इथे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी दोघांसाठी साबण सांगत आहे. कॉजिक ॲसिडयुक्त साबण हा सर्वात चांगला असतो, महिलांना पुरुषांना दोघांसाठी पण. काय असतं कॉजिक ॲसिड? कॉजिक ॲसिड हे तुमच्या स्किनला पील करण्याचं काम करत असते, टॅनिंग काढण्याचं, थोडक्यात डेड स्किन काढण्याचं काम करत असते. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरची टॅनिंग निघते, शरीरावरची टॅनिंग निघते आणि ऑटोमॅटिकली तुमच्या स्किनला ग्लो यायला लागतो आणि तुम्ही गोरे व्हायला लागतात. गोरं होण्याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही साबणाने गोरे होतात. गोरं होण्याचा अर्थ हा आहे की ह्या साबणामुळे डेड स्किन आणि टॅनिंग निघाल्यामुळे तुमचा चेहरा फेअर होतो. यामध्ये मॉइश्चरायझर खूप चांगल्या प्रमाणात असते, त्यामुळे तुम्हाला ह्या साबणाने ना स्किन हायड्रेट होते आणि ग्लो होते. कॉजिक ॲसिड तुम्हाला कुठल्याही कॉजिक ॲसिडयुक्त साबण हा तुम्हाला कुठल्या पण मेडिकलमध्ये मिळत असतो. बघा, तुम्ही मेडिकलला गेल्यावर किंवा कुठल्याही ब्युटी शॉपच्या दुकानात गेल्यावर कॉजी ॲसिड नावाने बऱ्याच कंपन्यांचे साबण तुम्हाला अवेलेबल आहे. आणखीन कोणते साबण चांगले आहे? ग्लिसरीनयुक्त साबणसुद्धा तुमच्या स्किनसाठी खूपच चांगला असतो. म्हणजे ग्लिसरीनयुक्त साबणाने तुमच्या स्किनला अजिबात ड्रायनेस येत नाही. बरेच जण बघत असतील, आंघोळ झाल्यावर त्यांचा चेहरा कोरडा होतो आणि ओढला जातो, यामुळे त्यांची स्किन ही ड्राय पडते आणि काळी पडते. म्हणून नेहमी लक्षात घ्या की तुम्हाला कॉजिकयुक्त साबण चेहऱ्याला लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्याची, हातापायांची जशी डेड स्किन निघते तशी ग्लिसरीनयुक्त साबण लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्याची आणि हाताची सॉफ्टनेस वाढते, ड्रायनेसमुळे स्किन कोरडी पडत नाही. ग्लिसरीनयुक्त साबण कोणते? पियर्स साबण आहे मार्केटमध्ये, सॅवलॉन साबण आहे मार्केटमध्ये, जे ग्लिसरीनयुक्त साबण आहे. हे साबण असे जेलमध्ये दिसत असतात तुम्हाला, जे तुमच्या स्किनला चांगल्या प्रकारे हायड्रेट करत असतात. नेहमी लक्षात घ्या की तुम्हाला तुमच्या स्किनची काळजी घेताना साबण खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतो. म्हणजे साबणामध्ये तुम्ही जर का योग्य निवड केली तर तुमच्या स्किनला चांगला फायदा होतो. आंघोळ केल्यावर बऱ्याच जणांना ड्रायनेस येतोय स्किनला, त्याचं कारण फक्त आणि फक्त चुकीचं साबण इतकंच आहे. म्हणून नेहमी साबण निवडताना चांगले साबणं निवडा. ज्यांना कोणताच साबण सूट होत नाही त्यांनी लहान मुलांचा बेबी सोप वापरला तरीसुद्धा चालते. बेबी सोपमध्ये तुम्हाला जॉन्सन्स बेबी, हिमालया असे वेगळे वेगळे बेबी सोप मिळतील. हे बेबी सोपसुद्धा तुमच्या स्किनला अतिशय चांगले असतात. अशाच आणखीन माहितीसाठी मला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या स्किनला चांगली क्रीम कोणती आहे. त्या सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. महिलांसाठी शेअर मार्केट क्लासेस घेऊन आलेली आहे, पुरुषसुद्धा ॲडमिशन घेऊ शकतात. शेअर मार्केट क्लासेस अगदी मराठीतून शिकवले जातील. 21 दिवसांचा हा कोर्स असेल. ॲडमिशनसाठी मला 7755925370 ह्या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. यामधल्या कॉजिक ॲसिड किंवा ग्लिसरीनयुक्त साबणाचा तुम्हाला फोटो हवा असेल, तुम्ही मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करू शकता. Thank you.